श्री गुरु देव दत्त. खर्च थांबत नाही, पैसाही वाचत नाही. वेळेच या चुकांकडे लक्ष द्या. हे उपाय केले तर रोज कुठल्याही मार्गाने पैसा घरात येईल. कमावल्यानंतर पैसा वाचवू शकत नसलात तर याचे कारण जाणूनबुजून किंवा नकळत पैशाशी संबंधित चुका असतात. ज्यामुळे लक्ष्मी देवी कोपते. कधी कधी छोटीशी चूकही मोठ्या समस्येचे कारण बनते. त्याचप्रमाणे वास्तू नियमाचे पालन न केल्यास व्यक्तीला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. परिस्थिती अशी बनते, भरपूर कमावले तरी खर्च उत्पन्नाच्या एक रुपयापेक्षा कमी राहतो. वास्तुशास्त्रानुसार जाणून घ्या. पैसे कमवण्याबरोबरच बचतही महत्त्वाची आहे. पैसे कमवण्याबरोबरच महत्त्वाची बचत केली नाही तर पैशाची कमतरता कायम राहते. पैशाची बचत न होण्यामागचे कारण म्हणजे पैशाशी संबंधित जाणूनबुजून किंवा नकळत केलेल्या चुका. ज्यामुळे देवी लक्ष्मी कोपते. संपत्तीचा संबंध देवी लक्ष्मीशी आहे. त्यामुळे पैशाशी संबंधित छोटीशी चूकही तुम्हाला महागात पडू शकते. वास्तुशास्त्रामध्ये पैशाबाबत अनेक नियम सांगितले आहेत, ज्यांचे पालन प्रत्येकाने केले पाहिजे. तुम्ही वास्तू नियमाचे पालन न केल्यास तुमची आर्थिक स्थिती खालावू शकते. म्हणजेच पैसे मिळवले तरी आर्थिक चणचण कायम राहते. अशा परिस्थितीमध्ये वेळ लोकांना कर्ज घ्यावे लागते, कारण असे लोक वाईट वेळ किंवा गरजांसाठी बचत करू शकतात. नाहीतर वास्तुशास्त्रानुसार पर्स रिकामी राहण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे बरेच लोक त्यात पैशापेक्षा जास्त वस्तू ठेवतात. पर्स म्हणजे पैसे ठेवण्याची वस्तू, त्यामुळे त्यात अनावश्यक कागदपत्रे किंवा इतर गोष्टी ठेवणे टाळावे. पैसे मोजताना अनेकजण त्यावर थुंकी लावतात. असे केल्याने देवी लक्ष्मी कोपते आणि भरपूर पैसा मिळवूनही पैशाची कमतरता राहते. त्यामुळे थुंकी लावून नोटा मोजण्याची सवय लगेच सोडून द्या. ज्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो त्या घरामध्ये पैशाची कमतरता नसते. पण जिथे स्वच्छतेची काळजी घेतली जाते तेथेच माता लक्ष्मी राहतात. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्हाला लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर घराच्या स्वच्छतेची काळजी घ्या.
आर्थिक संकटावर मात करण्याचे इतर उपायही वास्तुशास्त्रात सांगितले आहेत. जसे घर स्वच्छ व नीटनेटके ठेवणे, वास्तुशास्त्रानुसार वास्तू योग्य दिशेने ठेवणे, पूजा कक्षात शंख ठेवणे या नियमाचे पालन केल्याने घरात समृद्धी येईल आणि तुम्ही तुमच्या कष्टाने कमावलेले पैसाही वाचवू शकाल. घरातील झाडू हा लक्ष्मीचं स्वरूप आहे, त्यामुळे झाडांचे व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे. उभा झाडू ठेवणे अशुभ असते, त्यामुळे तुम्हाला त्रास सहन करावा लागू शकतो. झाडू कधीही उभा ठेवू नका, तो नेहमी जमिनीवर आडवा ठेवावा. कधीही तुटलेला झाडू वापरू नये. झाडू तुटला किंवा खराब झाला असेल तर तो लगेच बदलावा. गुरुवार आणि शुक्रवार या दोन दिवशी झाडू फेकून देऊ नये. वास्तुशास्त्रानुसार रात्रीच्या वेळी घरामध्ये झाडूचा वापर करू नये, कारण यामुळे आर्थिक अडचण येऊ शकते. झाडू कधीही कपाटाच्या मागे, शेजारी किंवा तिजोरीत ठेवू नये, यामुळे आर्थिक चणचण भासू शकते. झाडू फक्त शनिवारीच खरेदी करावा. शनिवार हा दिवस खूप चांगला आहे, खरेदी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. कोणते वास्तुदोष घरातील सुख शांती हरण करतात? घरात नकारात्मक ऊर्जेमुळे वास्तुदोषही वाढतात. जाणून घेऊया कोणते वास्तुदोष घरातील सुख शांती हरण करतात. या दोषामुळे कुटुंबातील सदस्यांना नेहमी कोणत्या ना कोणत्या समस्यांनी घेरले जाते. घर कामाच्या ठिकाणी किंवा दुकानात अंधार असेल तर या ठिकाणी वास्तुदोष असतो. या ठिकाणी जास्त काळ अंधारात ठेवू नये. असे मानले जाते की या ठिकाणी अंधारामुळे घरात नकारात्मक ऊर्जा पसरते. वास्तुशास्त्रानुसार रात्रीच्या वेळी अत्तर यासारख्या सुगंधी वस्तूंचा वापर करू नये. मजबूत सुगंध तुमच्याकडे नकारात्मक शक्तीने आकर्षित करू शकतो. एखादे घर नेहमी घाण असते आणि दररोज साफ न केल्यास नकारात्मक ऊर्जेचा परिणाम लवकर होतो. अशा घरात वास्तुदोष लवकरात लवकर काढून टाकावे वाढत्या. त्यामुळे आपले घर आणि स्वतःची स्वच्छता ठेवा.
पूजेशिवाय कधीही घरात राहू नये. ज्या घरात पूजा नसते त्या घरात वाईट शक्तीचा वास लवकरात लवकर होतो. त्यामुळे घरी रोज पूजा करा, मंत्राचा नियमित जप करा आणि दिवे लावा. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येत नाही. जेव्हा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते तेव्हा गोष्टी योग्य दिशेने जातात. परिस्थिती तुमच्यासाठी प्रतिकूल होईल. अशा परिस्थितीत कुटुंबातील सदस्यांनी प्रगती थांबते. अशा परिस्थितीला आपण खूप काळजीपूर्वक काम केले पाहिजे. वास्तू नियमाचे पालन न केल्यास अशा समस्यांना सामोरे जावे लागते. त्यामुळे पैशाचे नवीन मार्ग मोकळे होणे गरजेचे आहे व कायम आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहील यासाठी हे 10 उपाय पुढीलप्रमाणे करा. पैसा घरात येऊन टिकण्यासाठी उपाय. कोणत्याही शुभ कार्यात कापुराचे विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की घरामध्ये कापूर जाळण्याने वास्तुदोष, नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा कापुराचा अवश्य जाळावा. असे केल्याने आर्थिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा नियम असा आहे की तुम्ही जे काही देत आहे ते दुप्पट होऊन आता तुम्हाला परत मिळते. संपत्ती आणि अन्नाला धरून राहिल्यास ते निश्चित राहील. परोपकारातील सर्वात मोठे काम म्हणजे दान आहे. अन्नदान. खालील उपाय केल्याने घरातील अन्नाचे भंडार भरून राहते. संध्याकाळची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्या 2 लवंगा जरूर टाका. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावा. असे केल्याने तुम्हाला देवी देवतांचा, पितरांचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे घरात बरकत येते. जेव्हा तुम्ही घरी चपाती बनवता तवा गरम झाल्यावर त्यावर थोडे दुधाचे थेंब शिंपडा. असे केल्याने सर्व प्रकारचे दोषापासून मुक्ती मिळते. यासोबत पहिली भाकरी गाईला द्यायला द्या. तसेच पिठाच्या गोळ्यामध्ये तुम्ही गूळ घालू शकता व तो गोळा गाईला चारू शकता. पक्ष्यांना दररोज धान्य खाऊ घाला. हे देखील खूप चांगले समजले जाते. कुंडलीतील सर्व दोष दूर होतात. त्यामुळे जीवनातील प्रगती, सुख आणि समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार झाडी सूर्यास्ताच्या वेळी किंवा सूर्यास्ताच्या नंतर मारू नये असे मानले जाते. असे केल्याने देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते. तिथे अलक्ष्मी वास करते, बरकतही होत नाही. जेवणाचे ताट नेहमीच टेबलावर अथवा आपल्या समोर असावे. खाण्याचे ताट कधीही एका हाताने धरू नका. असे केल्याने अन्न दुष्ट येत प्रेत योनी जाते. जेवल्यानंतर ताटात हात धुवू नका. ताटात अन्न कधीही ठेवू नका. जेवल्यानंतर अन्न स्वयंपाकघरात ठेवावे.
बेड किंवा टेबलावर कधीही ठेवू नका. अगदी वर ठेवू नका. रात्रीच्या वेळी घरात खरकटी भांडी ठेवू नका. अन्न खाण्यापूर्वी देवाची प्रार्थना अवश्य करा. जेवताना बोलू नका, रागवू नका. रात्रीचे जेवण कुटुंबियांसह बसून करावे. जेवताना विचित्र आवाज काढू नये. रात्री दही सेवन केल्यास लक्ष्मीचा अनादर होते. ज्यांना समृद्धी हवी आहे, त्यांनी आर्थिक अडचणी आहेत त्यांनी रात्रीच्या जेवणात दही सेवन करू नये. अन्न नेहमी पूर्वेकडे आणि उत्तरेकडे तोंड करून खावे. शक्य असल्यास स्वयंपाकघरात बसून अन्न खावे. त्यामुळे राहूला शांती मिळते. सकाळी चूळ भरल्याशिवाय पाणी किंवा चहा पिऊ नका. गाय, ब्राह्मण किंवा अग्नीला उष्ट्या हाताने किंवा पायाने स्पर्श करू नका. ब्रह्ममुहूर्तावर किंवा संध्याकाळच्या वेळ कधीही झाडू मारू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणत्याही पाहुण्याला दिसणार नाही. बेडखाली झाडू ठेवू नका. बेडरूममध्ये झाडू ठेवल्यास पती-पत्नीमध्ये सतत भांडणे व वाद होत राहतात. त्यांच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराच्या चारही कोपरे स्वच्छ असावेत. विशेष ईशान्य आणि बाह्य व कोपरे नेहमी रिकामी आणि स्वच्छ ठेवावेत. करिअरमधील स्थिरतेसाठी दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी किंवा हलकी ठेवणे शुभ नाही, म्हणून दिशा रिकामी ठेवू नका. घरामध्ये काळा, जांभळा आणि व्हायलेट रंग वापरू नका. बेडशीट, पडदे, भिंतीचा रंग असला तरी वापरू नका. घरातील पायऱ्या पूर्वेकडून पश्चिमेकडे, उत्तर कडून दक्षिणेकडे असाव्यात. या ईशान्य दिशेला कधीही जिना करू नका. घराच्या फरशीवर, छतावर, भिंतीवर, छताला तडे पडू देऊ नका. असे झाल्यास ते त्वरित भरून घ्या. घरात भेगा पडणे अशुभच मानले जाते. घरातील स्त्रीचा आदर करा. पाय दक्षिणेकडे तोंड करून झोपू नका. तुमच्या शर्टचा वरचा खिसा काटला असेल तर दुरुस्त करा. कोणतीही प्रकारची मादक पेय घेऊ नका. सतत खोटे बोलण्याचे आणखी वाईट होते. दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा. वारंवार झोपण्याची सवय बदला आणि घरात सर्वत्र घाण पसरवू नका. नक्की केस वाढवून ठेवू नका. घरातील सर्व छिद्रे जरूर जरूर सकाळी, संध्याकाळी आणि रात्री 3 वेळा पाण्याने धुवा. घरात पूजेची खोली नसेल तर लाल की वास्तू तज्ज्ञांच्या सल्ल्याने पूजा कक्ष बांधून घ्यावा. जर पूजा कक्ष बांधण्याची परवानगी असेल तर एखाद्या वास्तुशास्त्र तज्ज्ञाचा संपर्क साधून पूजा करून घ्या. कोणत्याही देवतेची एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवू नका.
चित्र ठेवू नका. पूजेच्या खोलीशिवाय घराच्या इतर कोणत्याही भागात देवदेवतांच्या मूर्ती किंवा चित्रे ठेवू नका. कोणत्याही देवी देवतेची दोन चित्रे अशा प्रकारे लावू नका. तिजोरीत पिवळ्या कपड्यात हळदीची गाठ बांधून ठेवा. काही कपड्या आणि चांदी, तांबे इत्यादीची नाणी ठेवा. थोडे तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवा. तिजोरीत अत्तरची बाटली, चंदनाची किंवा अगरबत्तीची पॉकेट ठेवू शकता, जेणेकरून सुगंध दरवळत राहील. देवतांना अर्पण केलेली फुले किंवा हार सुकल्यानंतर घरात ठेवणे हानिकारक आहे. संध्याकाळच्या काळात नकारात्मक शक्तीचे वर्चस्व असल्याचे या काळात खालील गोष्टी करू नये असे सांगितले जाते. झोपणे, खाणे, पिणे, शिवीगाळ करणे, भांडण करणे, असंभव सत्य बोलणे, रागवणे, प्रवासाला निघणे, शपथ घेणे, पैसे घेणे किंवा देणे, रडणे, वेदमंत्राचे पठण करणे, काम करणे, दारामध्ये उभे राहणे. येथे आणखी काम आहे. वरील हे नियम पालन न केल्यास बरकत निघून जाते. दारू पिणे, अपमान, अति उत्साही होऊन खाणे किंवा अनैतिक कृती यांना महत्त्व दिले जाते. अशा विविध त्रासातून ती व्यक्ती श्रीमंत झाले तर त्यांचे पैसे हॉस्पिटल आणि आजारपण खर्च होतात. जर तुम्हाला अपार संपत्ती हवी असेल तर सर्वप्रथम हनुमानजीकडे तुमच्या पापाचे क्षमा मागावी. दररोज हनुमान चालिसाचा वाचावी. मंगळवारी पिंपळाच्या पानावर पिठाचा दिवा लावावा. हनुमानजी तुम्हाला आशीर्वाद देतील. मग आधी घर आणि ग्रहस्थिती सुधारेल, मग धन कमाईचा मार्ग खुला होईल. घरातील वास्तूनुसार शास्त्रानुसार ठेवा. दररोज घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा. घरातील हरिपूजा घराबाहेर स्वस्तिक बनवा, त्यात कुंकुम आणि हळद घाला. देवाची आरती करा. लोक उंबरठ्याची पूजा करतात, तेथे लक्ष्मी येते. त्यांनी रोज सकाळ संध्याकाळ कापूर जाळून घरातील वातावरण सुगंधी करावे. उंबरठ्याजवळ तुपाचे दिवे लावावेत, त्याच्या घरात लक्ष्मी वास करते. घराबाहेर शुद्ध कुंकू लावून स्वस्तिक म्हणून त्याची पिवळी फुले व अक्षदा अर्पण करावे. घरात लक्ष्मीचं आगमन होईल. पिंपळाच्या झाडाखाली देवाचा वास आहे. पिंपळ वृक्षाला फक्त शनिवारीच हात लावावे. शनिवार पिंपळाच्या झाडाला स्टील किंवा चांदीच्या भांड्यात तेल, काळे तीळ, कच्चे दूध, गंगाजल, मध आणि गूळ अर्पण करा. तसेच मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तर दर शनिवारी हे काम करत राहिले हळूहळू नकारात्मक ऊर्जा दूर होईल. पिंपळाच्या झाडाशी मुळाशी तेलाचा दिवा लावा. मग घरी परत या, मागे वळून पाहू नका. आर्थिक लाभ सह प्रत्येक वाईट शक्ती तुमच्यापासून दूर राहील. लक्ष्मीचे ध्यान केल्यावर कपाळावर शुद्ध कुंकू टिळक लावावे. आर्थिक लाभाची बातमी मिळेल. रोज सकाळी संध्याकाळी कापूर जाळावा. घरामध्ये कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असल्यास कापुराचा तुकडा जाळावा. आणि विष्णू, लक्ष्मी आणि कुबेर देवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्या तिजोरीत किंवा पाकिटमध्ये 3 नाणी ठेवा. तुम्ही 3 नाणी घरच्या मंदिरात लाल धाग्याने बांधून ठेवून देखील लटकवू शकतात. असे केल्याने भाग्य उजळते, सर्व संकटापासून मुक्ती मिळते. वास्तुशास्त्रात माशाचे चांदीचे मूर्ती बनवून घरात ठेवून खूप शुभ समजले जाते. यामुळे सुख, समृद्धी, संपत्ती व चांगले आरोग्य मिळते. माशाची चांदीचे मूर्ती घरात ठेवल्याने घरात सुख शांती राहते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही भिंतीवर बनवलेले फेस जॉईंटचे पेंटिंग देखील मिळवू शकतात. वास्तुशास्त्रानुसार अष्टदल कमल बनवून घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवा. मंगल कलश स्थापित केल्याने धनसमृद्धी येईल. त्यासाठी कलशातील पाणी भरून तांब्याचे नाणे टाकावे. त्यावर आंब्याची पाने ठेवा आणि नारळ वर ठेवा. हा उपाय खूप उपयुक्त ठरेल. श्री गुरुदेव दत्त.